पण ती मुलं अशी अशा नजरेने बघतात की ती नजर आपल्याला पेलवत नाही.
तेवढ्यापुरतंच का का तात्पुरती कारवाई करतात तेवढ्यापुरतं, पण परत ते नाहीच, चालूच असतं त्यांचं.
शाळेतली मुलं आता इथे तीन ते चार शाळा आहेत, लहान मुलं येतात जातात. आत्ता पण तीन चार अशा दुर्घटना घडल्या की मुलांना धक्का लागून ते पडले, त्यांचे ढोपरं फुटलेत, कोणाचं फ्रॅक्चर झाले, असं झाले. पण ती लांबची मुलं असल्यापाहिजे ते एवढे कोण त्यांना पोलिसांकडे जात बसत नाहीत, स्वतः आपला औषधोपचार करतात, ती इथे कोणाच्या तोंडाला लागत नाहीत.
नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. मी सध्या आहे ताडदेवमध्ये. Tardeo इथल्या जर्मन दर्शन या इमारती समोरचाच हा रस्ता आहे आणि इथे स्विगी आणि इन्स्टामार्टचे जे डिलिव्हरी बॉय आहेत त्यांचा मोठ्या प्रमाणात जो त्रास आहे तो इथल्या रहिवाशांना होतो आहे. नेमकं ह्या रहिवाशांना काय काय सहन करावं लागतं आहे, कशा पद्धतीचा त्रास होतो, त्यासाठीच आपल्यासोबत जर्मन दर्शनमधले काही रहिवासी आहेत. काय इथल्या रहिवाशांना त्रास होतो आहे, काय इथलं वातावरण आहे?
मी सिनियर सिटीजन रागिणी डेरे. एकदा काय झालं की माझी टॅक्सी माझ्या इथे उ उभी राहिली आणि माझ्या हातात लहान बाळ होतं, दोन तीन पिशव्या होत्या. मी उतरताना फक्त त्याला त्या वॉर्ड त्या त्या स्विगी बॉयला म्हटलं, तुझं बाजूला कर, दरवाजा उघडत नाही. तो म्हणाला, तुम तुम्हारे बाप का रस्ता है क्या? म्हणलं, अरे माझाही नाही. मी तर शांतपणे चांगल्या भाषेत बोलली. म्हटलं, माझाही नाही तुझाही नाही, हा पब्लिकचा रहदारीचा रस्ता आहे. म्हणजे एवढी त्यांची मगरुरीची भाषा अशी दोन तीनदा झाली माझ्या बाबतीत. पण मी म्हटलं काहीतरी होईल पुढे, आपण नंतर सगळ्यांनी तक्रार केलेलीच आहे, त्याचं काहीतरी पुढे विश्लेषण होईल, त्याच्यावर काही चांगला तडजोडीचा मार्ग निघेल, म्हणून मी पुढे काही जास्त त्याच्याशी वाद घातला नाही.
दीपालीच्या पण सांग.
आणि दीपाली म्हणजे माझी मुलगी खाली उतरत होती. आता ले मुली आहे, चांगला ड्रेस घालतात, तो वाऱ्याने इथे जरा ओढला, पण ती मुलं अशी अशा नजरेने बघतात की ती नजर आपल्याला पेलवत नाही. म्हणजे आपण सावरतोच सगळ्या गोष्टी. असं दोन नंतर त्या दोघीजणी जात असताना बाईला जाताना वेगळा रस्ता असताना सुद्धा त्याने दोघांच्या मधून रस्ता काढला आणि ओरडल्या त्या दोघी, म्हणजे क्या है, दिखता नाही आहे क्या? हसला आणि गेला. म्हणजे अशा गोष्टींना आपण रोज रोज तोंड देणं शक्य होत नाही.
खरं तर हा जो रस्ता आहे तो खरं तर तो वन वे आहे आणि इथे वाहतुकीचे जे नियम आहेत ते सुद्धा इथल्या डिलिव्हरी बॉयकडनं धाब्यावर मारले जात आहेत. हा वाहतुकीचा जो रस्ता आहे तर वाहतुकीच्या नियमांचं पालन त्या स्विगीच्या जे डिलिव्हरी बॉय आहेत त्यांच्याकडनं केलं जात नाही आहे. तर या संदर्भात काय सांग?
आता सामान्य माणूस इथे आमचा असला तर थोडंसं ढकलत गाडी नेली ती पोलिसांचं ऑब्जेक्शन असतं, पण ते स्विगीवाले त्यांच्यासमोरनं उलटी सुलटी कशीही गाडी नेतात, त्यांना ते अजिबात टोकत नाहीत, काही नाही.
त्यांच्याकडे ते कानाडोळाच करतात. आर टी ओ ऑफिस पण जवळ आहे, त्यांची माणसं सारखीकडे येत जात असतात, पण ते इथे रस्त्यावरती ट्रॅफिक असलं काय असलं तरी त्यांना काही बोलत नाहीत ते.
आर टी ओ ऑफिस जवळ असून सुद्धा ताडदेवमधल्या या रस्त्यांवरती स्विगीच्या आणि इन्स्टामार्टचे जे डिलिव्हरी बॉय आहेत त्यांचीही अशी मगरुरी असते. खरं तर हे कुठेतरी मोठ्या प्रमाणावर चुकीचंच आहे. या संदर्भात तुम्ही पोलीस कंप्लेंट केली होतीत का आणि पोलिसांचं काय म्हणणं?
तीन चार वेळा पोलीस कंप्लेंट वगैरे सगळं प्रकार करून झालेलं आहे. तेवढ्यापुरतं ते आठ दहा दिवस बंद असतं किंवा काही कमी प्रमाणात वगैरे करतात, परत थोड्या दिवसांनी चालूच होतो ते प्रकार. त्याच्यामुळे आम्हाला यावेळी जास्तच हे झालं म्हणून सगळीजण खाली उतरली, धरणं धरलं. आमदार लोढा साहेब आले होते, त्यांनी पण स्वतःचा एवढा इलेक्शनचा एवढा ह्याचा पिरियड असूनसुद्धा त्यांनी एंटरटेन केलं, व्यवस्थित थांबले, व्यवस्थित बोलले सगळ्यांशी.
साधारण किती वर्षांपासून तुम्हाला हा त्रास होतोय?
तीन चार वर्ष तरी होऊन गेली.
आणि तीन चार वर्षांमध्ये तुम्ही किती वेळा पोलीस कंप्लेंट केली होती आणि त्याचा काय परिणाम झाला?
झाले असेल पाच सहा वेळा तरी झालेला आहे असा प्रकार.
पण मग पोलिसांचं काय म्हणणं होतं?
तात्पुरती कारवाई
तेवढ्यापुरतंच का का तात्पुरती कारवाई करतात तेवढ्यापुरतं, पण परत ते नाहीच, चालूच असतं त्यांचं.
आणि साधारण हे जे डिलिव्हरी बॉय असतात ते सकाळपासून रात्रीपर्यंत असतात की काय वेळ काय असते त्यांची?
त्यांची त्यांची काय ते सामान जे टेम्पो येतो तो रात्री दोन वाजल्यापासून सकाळी पाच वाजे, म्हणजे ते आवाजाचा म्हणजे प्र आवाजाचं जे प्रदूषण आहे ते सहन तर करावंच लागतं. काही झोपमोड होते, सिनियर सिटीजन, पेशंट, त्यांना हा त्रासच आहे आवाजाचा. आणि पुन्हा सकाळीसुद्धा काही दुधाची गाडी, सरकार मान्य काही गाड्या असतंच चालू ना, म्हणजे तो नाहक
कारण ते असं कंटिन्यू असतं ना, कंटिन्यू चालू असतं त्या रात्री.
सकाळी पाच वाजल्यापासून सकाळी पाच ते रात्री बारा त्यांच्या डिलिव्हरी चालूच असतात.
त्रास आम्हाला सहन करावाच लागतो.
आणि खरं तर हा इथे ह्या पूर्ण मार्गावर शाळासुद्धा आहेत.
शाळेतली मुलं आता इथे तीन ते चार शाळा आहेत, लहान मुलं येतात जातात. आत्ता पण तीन चार अशा दुर्घटना घडल्या की मुलांना धक्का लागून ते पडले, त्यांची ढोपरं फुटलेत, कोणाचं फ्रॅक्चर झाले, असं झाले. पण ती लांबची मुलं असल्यापाहिजे ते एवढे कोण त्यांना पोलिसांकडे जात बसत नाहीत, स्वतः आपला औषधोपचार करतात नाही, इथे कोणाच्या तोंडाला लागत नाहीत. कारण ती मुलं एवढी म्हणजे बेधडक काही बोलतात, हमजीतुमजीवरती येतात, ते पायी घाबरतात, पालकसुद्धा घाबरतात.
तुम्ही आता म्हणालात तसं की इथे तुमचे स्थानिक आमदार मंगलप्रभात लोढासुद्धा आले होते, तर त्यांनी काय तुम्हाला आश्वस्त केलेलं आहे किंवा स्थानिक जे तुमचे इथले पोलीस स्टेशन आहे तुमचं जवळचं Tardeo पोलीस स्टेशन, तर तिथल्या पोलिसांनी तुम्हाला काही आश्वस्त केलं आहे का?
मंगलप्रभात लोढा बोलले की आता तर हे बंद करायला सांगितलेलं आहे, पण नाही झालं तर पाच सहा दिवसांनी आपण वाट बघू, काय करतात ते बघू, आणि पुन्हा एकदा आपण आपल्याला आंदोलन करावंच लागेल. कारण पोलीस तात्पुरती मलमपट्टी करतात. आता निवडणुकांच्या याच्यातसुद्धा ते पोलीस काय करतील, थोडे दिवस ठेवतील, मग त्यांचा फौजफाटा घेऊन जातील. मग पुन्हा जर ये माझ्या मागलं झालं तर आपल्याला हे करावं लागेल. आता आचारसंहिता असल्यामुळे लोढा पण जास्त आपल्याला मदत तेवढी करू शकत नाही आहेत.
हे पार्क पार्क पार्किंगचं पण त्यांचं हे असते की डबल पार्किंग जे करतात, तसं जायला रस्ता नसते. वन वे असताना गाडी येतात, पण ते टिबल टिबल गाड्या उभ्या राहिल्या तर जायला फार त्रास होतो आणि ट्रॅफिक एवढी होते ते का तिथनं हालत नाही. मग ते हॉर्न मारून हॉर्न मारून ते मग वरच्या आम्हाला सर्वांना त्रास होतो. पण मग नाही निघता मेनचीच आणि.
यांचं दुकान समोरच आहे, यांना तर सारखं ती भांडणं झालेली दिसतच असतात. दिवसात चार पाच वेळा तरी त्यांची भांडणं होतात आपसात,
कधी त्यांची आपसामध्ये होतात, कधी आमच्या बिल्डिंगवाल्यांबरोबर पण होतात, पब्लिकशी पण होतात.
कधी पब्लिकशी होतात.
आता हे एवढं सगळं झालेलं आहे, तर तुम्हाला खात्री आहे का की येणाऱ्या काळात हे सगळं पूर्णपणे बंद होईल?
खात्री अशासाठी देता येत नाही की ह्याच्या आधी तीन चार वेळा हाच प्रकार झालेला आहे ना, अशासाठी खात्री देता येत नाही. अगदी म्हणजे महिना वगैरे होऊन जरी गेला तर थोडं बरं वाटेल की हा हां खरोखर ॲक्शन घेतली गेली आहे व्यवस्थित, त्यांनी मान्य केलं आहे की आता नाही तसं त्रास द्यायचा किंवा कोणाला त्रास होऊ नये अशा प्रकारचं आपण काम चालू ठेवू म्हणून.
मग तुम्हाला आता याबद्दल शाश्वती नाहीच आहे का?
शाश्वती तर नाहीच आहे, पण आता झाली पाहिजे. म्हणजे हे याच्यावर कारवाई व्यवस्थित झाली, कारण मंगलप्रभात लोढा स्वतः आले होते आणि त्यांनी अशी ग्वाही दिली की आपण चार पाच दिवस वाट बघू आणि त्याच्यावर नाही झालं तर आपण कारवाई करू. बघूया आता, थोडं वेट वेट अँड वॉच तर आपल्याला करावंच लागणार आहे.
पहिल्या पहिल्यांदा डी सी पी लेवलचे पोलीस पण आले होते इथे. याच्या आधी फक्त स्थानिक पोलीसच यायचे, डी सी पी पण येऊन गेले. त्यांनी सांगितलं शक्य तेवढं आम्ही यांना लवकरात लवकर इकडनं बंद करायला लावू.
याच सगळ्या प्रकरणाची जी चौकशी आहे ती पोलिसांकडनं पण करण्यात आली होती. स्थानिक आमदार मंगलप्रभात लोढा हे सुद्धा इथे आले होते आणि आमदार आल्यानंतरच वरिष्ठ पोलिसांनी सुद्धा या प्रकरणात लक्ष घातलेलं होतं. पण तरीसुद्धा इथल्या ज्या डिलिव्हरी बॉईजचा जो त्रास आहे तो अद्याप कमी होईल का किंवा भविष्यातही कमी होईल का याबाबत इथल्या नागरिकांच्या मनातच साशंकता आहे. यांना कोणत्याही पद्धतीची ग्वाही देता येत नाही आहे की हा संपूर्ण जो त्रास आहे तो बंदच होईल. त्यामुळे येत्या काही काळात जसं पोलिसांनी आणि आमदारांनी म्हटलेलं आहे की इथल्या ज्या डिलिव्हरी बॉईजचा जो त्रास आहे तो आम्ही पूर्णपणे बंद करण्याचा प्रयत्न करू, तर तो खरंच होतो का आणि येत्या काळात यांच्यावरती काय ॲक्शन घेतली जाईल अजून हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, Tardeo.